जगातील सर्वात महागड्या पुस्तकाची किंमत तब्बल 400 कोटी रुपये. जगप्रसिद्ध मोनालिसाची ओट काढण्यासाठी जवळजवळ 12 वर्षे लागली. पांडुलिपीमध्ये आहे सर्वात महागडा पुस्तक. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे नारायण पाटील आणि तुम्ही पाहतात ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनल. चॅनलवर कोणी नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावी. मित्रांनो, इटलीमध्ये सन 1994मध्ये एका पुस्तकाची लिलाव करण्यात आली. लिलावाची सुरुवात 5.5 मिलियन डॉलरपासून सुरुवात झाली. जगातील काही पुस्तकप्रेमी या लिलावात सहभागी झाले होते. तिथे बसलेले लोक एकापेक्षा एक असे वरचढ सवाल करत त्या पुस्तकाची किंमत वाढवत होते. याच सवालामध्येच एक व्यक्ती फोनवरून सवाल करत होता आणि सतत तो व्यक्ती पुस्तकाची किंमत वाढवत होता. हे बघून तिथे असलेले लोक विचारात पडले. बघता बघता तो व्यक्ती लिलावात काढलेले पुस्तक तब्बल 28 मिलियन डॉलरला खरेदी केला. ही पुस्तक सगळे औपचारिकता पूर्ण करून बाहेर पडल्यावर त्याची किंमत तब्बल 30.8 मिलियन डॉलर इतकी होती. याच कारणामुळे जगातील सर्वात महागड्या पुस्तकाच्या यादीतील या पुस्तकाचे नाव नोंद झाली. आज या पुस्तकाची किंमत जवळजवळ 400 कोटी इतकी आहे. तर मित्रांनो, या पुस्तकाचे नाव काय, ही पुस्तक इतकी महाग का आणि या पुस्तकामध्ये आहे तरी काय, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जगात वाचन संस्कृती फार प्राचीन आहे. प्रत्येक वर्षी हजारो पुस्तक लिहिली जातात व वाचलीही जातात. काही लोक तर पुस्तक प्रकाशित होण्याआधीच ते खरेदी करण्यासाठी बुकिंग करतात. पुस्तकाची दुनियाच अनोखी आहे, म्हणून तर म्हटले जाते, वाचाल तर वाचाल. काही पुस्तके इतकी दुर्मिळ असतात की त्यांची किंमत पैशात लावली जात नाही. चांगल्या चांगल्यांना ही पुस्तके खरेदी करता येत नाही, त्यामुळे अशी दुर्मिळ पुस्तकाची विक्री लिलावात केली जाते. जगातील फक्त धनाढ्य व्यक्तीच ही पुस्तके खरेदी करण्यासाठी बोली लावतात. तरी देखील काही पुस्तके विकली जात नाही, कारण या पुस्तकाची किंमत कोट्यावधीच्या घरात असते. या पुस्तकाचं नाव आहे कोडेक्स लेझस्टर. या पुस्तकाची खरेदी करणारी व्यक्ती जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीच्या यादीत येणारे आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक बिल गेट्स यांनी आपल्या वयाच्या 39व्या वर्षी या पुस्तकाची खरेदी केली. खरं तर यानंतरच बिल गेट्स जास्त चर्चेमध्ये आले. 30.8 मिलियन डॉलर म्हणजेच 200.2 कोटी इतकी रक्कम मोजून घेतलेले पुस्तक कोडेक्स लेझस्टर या पुस्तकाचे लेखक लिओनार्डो दी विन्सी असा आहे. 72 पानाची ही पुस्तक पांडुलिपीमध्ये आहे. विशेष म्हणजे ही पुस्तक लिओनार्डो यांच्या हस्ताक्षरामध्येच आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीवर चिंतन केलेले आहे. थॉमस कुक यांनी या पांडुलिपीचे पुस्तक पहिल्यांदा 1770मध्ये खरेदी केली. त्यानंतर 1980मध्ये या पुस्तकाला लेजेस्टर इन्स्टिट्यूट यांनी आर्मंड हॅम यांच्याकडून परत खरेदी केली. त्यांनी जवळपास 14 वर्षे स्वतःकडे ही पुस्तक जपून ठेवली.
लिओनार्डो हे यांनी या पुस्तकामध्ये सर्व जगातील गोष्टीबद्दल वर्णन केलेले आहे. मानसशास्त्र, वास्तुशास्त्र, अंगशास्त्र, ज्योतिषशास्त्र अशा नाना प्रकारच्या विषयाबद्दल अगदी व्यवस्थितपणे आणि सखोलपणे मांडणी केली आहे. असे म्हटले जाते की व्यक्तीच्या अंगात असलेले गुण, त्याचा स्वभाव, त्याचे व्यक्तिमत्व असे सर्व पैलू त्याच्या कलेतून किंवा त्याच्या वागण्यातून हे दिसून येतात. त्याचप्रमाणे लिओनार्डो हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा व्यक्ती असल्याने त्याचा अभ्यास, त्याची बुद्धी आणि त्याचे सगळे तर्क हे त्याच्या पेंटिंगमधून दिसायचे. म्हणून त्याचे पेंटिंग व त्याचे साहित्य हे अतिशय दुर्मिळ आणि खूप रहस्यमय आहेत. त्यांनी विमानसारख्या उडणाऱ्या यंत्राची डायग्रामसुद्धा काढून ठेवलेली आहे. तसेच त्या काळात त्यांनी माणसाची शारीरिक रचना, शरीरातील मांसपेशी कशा आहेत या सगळ्यांचे चित्र काढून ठेवले आहे. तसेच ते एवढे हुशार होते की त्यांना मिरर टायपिंगसुद्धा जमत होते, म्हणजेच उलटे लिहिणे, जे फक्त आरशाद्वारेच वाचता येईल. त्यांच्या मेंदूच्या लहरी जगातील सर्व विषयांना स्पर्श करत असल्यामुळे त्यांनी फारच कमी चित्रे पूर्ण केली आहेत. त्यांच्या अर्धवट सोडलेले ज्ञात चित्रांची संख्या जवळपास 20 इतकी आहे. ज्या काळी शवविच्छेदन कोणाला ऐकूनच नाही तर विचार करूनसुद्धा माहीत नव्हते, त्या काळी त्यांनी रात्री बेरात्री स्मशानात जाऊन मृतदेहाचे विच्छेदन केले होते. याचे कारण त्यांना चित्रे काढताना माणसाच्या शरीररचनेचे ज्ञान उपयोगी यावे म्हणून. हेलिकॉप्टर, हायड्रोलिक मशीन, युद्धात वापरात येण्याजोगी शस्त्रे, गरोदरपणातील गर्भविकास अशा अनेक निरनिराळ्या विषयावर त्यांनी काम केलेले आहे. मित्रांनो, कोडेक्स लिझस्टर या पुस्तकामध्ये मानवी जीवनातील प्रत्येक गोष्टीबद्दल अतिशय सूक्ष्म पद्धतीने आणि सखोल पद्धतीने मांडणी केलेली आहे. त्यामुळे कदाचित या पुस्तकाची किंमत 400 कोटी इतका असेल असा माझा अंदाज आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ. धन्यवाद.